तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या पंकज ब्लॉग चॅनलला. आणि आम्ही आलतो आज नाही का फिरायला. आणि हे बघू शकता तुम्ही डांगरा आमचा आबा म्हणतात त्याला. आणि <clears throat> हे मोसंबीचं झाड आहे. आम्ही इकडं आलतो थोडं नाही का व्हिडिओ पिडिओ काढा म्हणलो कॉमेडी. आणि तुम्ही आपल्या चॅनलला बघा, एक व्हिडिओ काढलेली कॉमेडी. आणि हे बघा काय करीत हो? काय करीत तू? होय डांगरे, काय करीत तू? येडे, याच्या नादीच नको लागायला मित्रांनो. कसं आहे आणि इकडं नाही का एकदम भारी असा नजारा आहे नाही का. <clears throat> हे आपली आराम भाई बघू शकता तुम्ही काय लुक आहे. कुठे आहे कुत्र?
वाट राहिली ब्लॉग कस काय मध्ये ते.
हा, आणि हे आमचे डाकू लोक तुम्ही बघू शकता तुम्ही.
ते बघा लांबून.
लय फॅन्स आहेत आपले लय. तुम्हाला दाखवतो आता आम्ही त्यांच्या जवळ गेलो असतो बरं का, पण ते माग लागले ना लय अवघड आहे मित्रांनो.
बाय रॉक.
यो यो बघा कसं पळत. मैं भी आ रहा हूँ. करण करण रुक जा तू, करण रुक जा. हा, दम लागला मित्रांनो. ते गेले पळून आता तिकडे वावरत बघू शकता, खाली गेले परत दिसणार नाही. गेले ते सनाट पळून गेले एकदम. आणि हे पाणी पिणी बघू शकता तुम्ही, एकदम असं आहे, मस्त आहे निघतं नाही का. गावची माझीच वेगळी हो, बाकी काही नाही. आणि तिकडे ते डांगरे, त्याला हा काय कळाना झालंय. आणि हे मस्त आता मला वाटतंय इथं जावं मध्यभागी नाही का, निवांत पाय सोडून बसावं. हे नजारा कसं चांगलं वाटेल का नाही? भारीच वाटणार. तर चला आपण जाऊ नाही का. अयो उगं चालू रे इथं काटे बिटे जर पडलो ना सरळ आयो पाण्यातच पड. अरे देवा देवा देवा. हा आता बघा बरं कसं वाटतंय. सनसाईड बिनसाईड हे पाणी, याच्यात काही पोल टाकलं का मध्यभागी. हा हे बघा कसं वाटतंय. आणि तिकडं आपला आबा. हा तर मित्रांनो मी नाही का तिथं आलेलो आहे आणि तिकडं तिथून आलो मी, तिथून बघू शकतो तुम्ही. आता हे लागले सगळे लांडे.
हीच आहे ती राखाची नदी.
काटे.
तिथं flying राखाची गेम करून घ्या.
सगळे काटे लागले हे लय लय अवघड आहे काटे. आता मला या हातात मोबाईल धरायला लागेल काटे
मित्रांनो आता दलिंदर काय ब्लॉग बनवून सोडला.
आणि लोकेशन नाही का मीच पाहिलेली. हे काटे लागले ते अंगाला, त्याच्यामुळे काटे काढी होती. आणि मला म्हणतोय मीच लोकेशन पाहिलं. हे असं आहे माणूस, माणूस काय आता याला तेच काय ना मला. तर मित्रांनो असं आहे भाऊ. आणि कावळा बघू शकतो मी, कावळा दिसला का कावळा?
सरप्राईज.
काय फेकले माझ्या अंगावर डांगऱ्या सगळे काटे.
शेळीचे लेंड.
शेळीची लेन का?
चेक
येडे हे, कसले काटे फेकते अंगावर. मला ते दोन तीन चिटाकले होते माझ्या अंगाचे काढून माझ्यावरच माझे राव. मित्रांनो, असं नसतं बरं का. आणि हे पाण्याचं मला वाटतं असं नाही का, मस्त हातपाय तोडले एकदम चाकाचक नाही का. हा, आणि यो येडा आहे तर सांगितलं तुम्हाला.
वा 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 वा, काय डायलॉग सुचलाय राव, वा.
वा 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 वा. आणि कावळे बघा, शाळा सुटली कावळ्यांची मित्रांनो. हे बघा, शाळा सुटली आत्ताशी कावळ्यांची. आता 6 वाजल्यामुळे शाळा सुटली वाटते कावळ्यांची. आपण एक काळी हिरो होतो नाही का शाळेत, पण आता काय आहे, आता शाळा फिळा सगळी झाली आपली.
शकत नाही राव मी काय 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 बोलू काय?
शाळेतले लय आठवण येते हो मित्रांनो, शाळेत दिवस वेगळे होते. आता काय त्याच्या यायला गेले ते दिवस, राहिले ते आठवणी झाले. आता लय अवघड आहे. आणि हात गुंजायला लागले माया. मलाच काय नेमकं मोबाईल कोणच्या हाताने धरावा आणि कोणच्या नाही. ह्याचं काही चाललंय वेगळंच, काही कळणार बघा. तर मित्रांनो, आजचा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला धडाधड. आणि हो, बघू शकतो मी डांगरा आपला काय म्हणतात?
जिंदगी तेरे रंगों से ना हो पाई लम्हा लम्हा जिंदगी.
रंगतारी तर मित्रांनो, ब्लॉग आवडला लाईक, सबस्क्राईब करून टाका चॅनल आपला. तर बाय.